Akola जिल्ह्यातील बाळापूरच्या हॉटेल मराठाचे संचालक मुरलीधर राऊत यांनी आपला वाढदिवस अतिशय अनोख्या उपक्रमानं साजरा केला आहे. राऊत यांनी कोरोनामुळे आई किंवा वडील गमावलेल्या बाळापूर तालुक्यातील दहा गरीब मुलांना दरमहा एक हजार रुपये आर्थिक मदत करण्याचा निर्णय घेतला आहे.
कोरोना महामारीमध्ये ज्यांचे पालक जे ज्यांचं निधन झालं अशा निराधार पाल्यांना आम्ही या ठिकाणी दत्तक घेण्यासारखं एक उपक्रम या ठिकाणी राबवत आहोत. प्रत्येकाला महिन्याला एक हजार रुपये याप्रमाणे वीस वर्षापर्यंत त्यांना आम्ही त्यांच्या शिक्षणासाठी मदत हॉटेलच्या माध्यमातून करणार आहोत. हा कार्यक्रम माझ्या सर्व ग्राहकांच्या भरोशावर आणि त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी मी राबवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
या उपक्रमात राऊत यांना त्यांचे हॉटेलचे ग्राहक आणि मित्रमंडळी मदत करणार आहेत.
मुरलीधर राऊत सरांनी दर महिन्याला एक हजार रुपये अशी स्कॉलरशिप सुरू केली आहे वीस वर्षाची होईपर्यंत. तर मी त्यांचे खूप आभार मानते. त्या पैशांची मला शिक्षणामध्ये मदत होऊ शकते.
या दहा मुलांना ते वीस वर्षांचे होईपर्यंत दरमहा एक हजार रुपयांची मदत करणार आहेत.